या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. पद्मकमळ प्रतिष्ठान व पद्मशाली सखी संघम तर्फे आगळा वेगळ्या उपक्रमाचं आयोजन. आमच्यासाठी जुन्या आठवणींचा भेटच प्राप्त करून दिलाय. मेरा नाम जोकर या हिंदी चित्रपटातील जाने कहा गये वो दिन या गाण्याचीच आठवण येत असून पद्मकमळ प्रतिष्ठान व पद्मशाली सखी संगमने आगळा वेगळा उपक्रम राबवून आमच्यासारख्या ज्येष्ठांना पुन्हा एकदा लहानपणाच्या जमान्यात घेऊन गेल्यानं आयुष्यातील खरा आनंद काय असतो ते शब्दात मांडणं शक्यच नाही. आजच्या घडीला आमच्या लग्नाला 35-40 वर्ष झाली असतील. मुले, सुना, जावई व नातू आहेत. हे सर्वच विसरून आज या वयात पुन्हा मजा व धुमाकूळ घालण्याची संधी मिळाली, अशी भावना अनेकांनी पद्मशाली सखी संगमकडे व्यक्त करत होते. सोलापुरातील कर्णिक नगर येथील उत्कर्ष सार्वजनिक वाचनालय येथे बालदिनाचं औचित्य साधून सोलापुरातील पद्मकमळ प्रतिष्ठान व पद्मशाली सखी संगमच्या वतीनं ज्येष्ठ महिला आणि नागरिकांसाठी जाऊयात बालपणाच्या जगात अशी अनोखा व आगळावेगळा उपक्रम राबवल्यानं ज्येष्ठांमध्ये नवचैतन्य व ऊर्जा प्राप्त झाल्यानं लहान मुलासारखे आनंदात बुडाले होते. पूर्वी लहान मुले खेळताना आम्ही मोठी माणसं कौतुक करायचो, पण आज आम्ही खेळताना लहान मुले आमचे कौतुक करून टाळ्या वाजवत होते. तेव्हाच भानावर आलो होतो. त्या प्रसंगी आमचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. पद्मकमळचे गोपीकृष्ण वड्डेपल्ली यांनी बालवयात खेळलेल्या गमती जमती सांगून जुन्या आठवणींना उजाळा दिला व उत्कर्ष सार्वजनिक वाचनालयानं विशेष सहकार्य केल्याबद्दल त्यांचे आभार मानले. सखी संगमच्या अध्यक्षा मेघा इट्टम यांनी प्रास्ताविक करून कार्यक्रमाचे उद्देश विशद केला. दयानंद कोंडाबत्तीनी, प्राध्यापक कृष्णा देवकर, छत्रपती केने, स्नेहल शिंदे यांच्यासह आदींनी लहानपणाच्या किस्से सांगितले. यावेळी क्रिकेट, विटीदांडू, गोट्या, पतंग, गष्टापाणी, गजगे, दोरी, फुगडी, फुगे, लिंबू चमचा, बुद्धिबळ, संगीत खुर्ची अशा प्रकारे निवडक खेळांचं साहित्य पद्मकमळ प्रतिष्ठानच्या वतीनं सोय करून देण्यात आलं. उत्कृष्टरित्या खेळलेल्या पुरुष व महिला गटांसाठी स्वतंत्रपणे आकर्षक बक्षिसं देण्यात आले. लहान मुलेही सहभाग घेतला. श्रीनिवास रच्चा, किशोर व्यंकटगिरी, कविता मंगलपल्ली, वैशाली व्यंकटगिरी, पद्मावती संघा, रेणुका चिंता यांच्यासह सखी संगमच्या उपाध्यक्षा मंजुळा आडम, समन्वयिका कला चन्नापट्टम, वनिता सुरम, पद्मा मेडपल्ली, पल्लवी संघा, हेमा मैलारी, विद्या श्रीगादी आदींची उपस्थिती लक्षणीय होती. खेळात सहभाग घेतलेल्या लहान मुलांनाही पारितोषिके देण्यात आलेत. रमेश कंदीकटला यांनी आभार मानलेत.
या कार्यक्रमास आमच्या ताई ताई, तसेच आमच्या या भागातील संस्थेचे सचिव केणे साहेब, या भागातील ज्येष्ठ संचालक या नगर संस्थेचे व याच संस्थेचे माजी अध्यक्ष कृष्णात देवकर सर, तसेच आमचे अण्णा आणि सर्वांना एक विनंती अशी आहे की थोडं उशिरा का होईना, नेहमी या भागात सगळे ज्येष्ठ नागरिक यावेळी बसायचे, पण आज काय नेमकं ते म्हणल्यासारखं झालं, आपल्या नेमक्या कार्यक्रमावेळी ते उपस्थित नव्हते, नाहीतर बरेच संख्या होती. आज जरा लगीनसरी असल्यामुळं कदाचित ते संख्या थोडं तुरळक असलं तरी आपण या कार्यक्रम सुरुवात करू. सुरुवातीला आपण मी या संस्थेचे सेक्रेटरी केणे साहेबांना विनंती करतो, त्यांनी आपल्या आपल्या बालपणातील काही शेअर आमच्याशी करावं, कारण का आम्ही तुमचं बालपण कसं आहे आम्ही कधी बघितलं नाही. तुमच्या वाक्यात, तुमच्या शब्दात ते आम्ही ऐकायची आमची इच्छा आहे. त्यानंतर जोकर सर बोलतील, त्यानंतर आम्ही बोलतील.
माननीय वड्डेकर साहेब, देवरकोंडा आणि या संस्थेचे सर्व संचालक आणि ज्या संयोजकांनी हा कार्यक्रम आयोजित केला त्या सखी मंचाचे, काय असतं ना मित्रांनो, की माणूस जसा जसा मोठा होत जातो तस तसं लोक असं सांगतात की आता तू मोठा झालायस, आता तू हे करायचं नाही, आता तुला हे शोभत नाही. होतं काय की माणसाच्या एखाद्याच्या आयुष्यामध्ये एखादी गोष्ट घडत असताना उशीर झालेला असतो, त्याला तो खेळ खेळायला मिळालेला नसतो.